हाय हॅलो नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो आज आहे बुधवार आणि आमच्याकडे असतो भाजी बाजार. गाडी लावलेली आहे आणि आता मला जायचं आहे भाजी घ्यायला. आमच्या घराच्या अगदी जवळ असल्याने आम्ही बुधवारचाच बाजार घेऊन घेतो. हा कैरी कैरी जी असते ना ती फोडण्यासाठी बसले. पौर्णिमा आली आहे ना आता, वट पौर्णिमा पुढच्या मंगळवारी राहील. तर बघा या आजींनी सगळं फुलं, त्यानंतर पूजा, सूत सगळं आणलंय विकायला. चला घेऊयात पुढे जाऊन भाजी, पुढे पुढे जायचं. सो गाईस चला भाजी घेऊन झाली आणि भरपूर भाज्या घेतल्या गेल्या. कोणत्या कोणत्या भाज्या घेतल्या आहे तुम्हाला घरी जाऊन दाखवते. भरपूर अशा भाज्या आणल्या गेलेल्या आहेत. पीठ लावून करायला मिरच्या पण आणल्या आहेत मी. मिरच्या आणल्या आहे, पालक आहे, त्यानंतर दोडके आणलेत, अजून कांदे, त्यानंतर आहे तोंडले, मटकी, अशा भरपूर भाज्या आणल्या आहेत. आणि बघा जास्वंदाचं फूल केव्हाचं बघतंय माझ्याकडे बाहेरून. शंभूराजेंचं चाललंय बाहेर बसून खजूर खायचं काम. आणि आता मला करायची भाजी. हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळेजण? आज सकाळीच प्रसाद महाराज अमळनेरकर यांचं जाऊन कीर्तिताईकडे जाऊन छान दर्शन घेऊन आली. खूप छान वाटलं. फक्त मला जरा उशीर झाला होता, त्यामुळे आधी पादुका पूजन वगैरे होऊन गेलं होतं. आणि आता जायचं आहे आम्हाला संध्याकाळी आमच्या समोर जिथे लग्न आहे त्या ठिकाणी बांगड्या भरण्यासाठी. सो आम्हाला तिथे बोलवलेलं आहे आणि मग थोड्या वेळानेच आहे लगेच संगीतचा कार्यक्रम पण. सो चला.
तुम्ही आता प्रॅक्टिस करून घ्या हर्षलच्या लग्नासाठी. घरी हर्षलच्या लग्नासाठी करून घ्या तयारी तुम्ही. सगळे दिसले पाहिजे. हा, इकडे कॅमेरा आहे. आणि आमच्या आमच्या
नाच ग बाई, हा, नाचू द्या पोरांना.
हो, ती चांगली असते. त्याचं चाललंय मलाच घे. जेव्हा म्हणावं ना हे दूर जातील तेव्हा त्यांना आईच पाहिजे असते. हं? हो हो, थांबा करू द्या. बघ सगळे Dance करताय.
मला ते गाणं आवडतं, एक नंबर तुझी कंबर.
हो का? ते चांगलं तरी गाणं आहे. मला अशा राणी गाणार आहेत हे Dance. ठीक आहे, चल जा.
हा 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 शंभूराणी शंभूराणी शंभू Dance कर. हा करा Dance, शंभू Dance करा.
हा करा, जा पुढे हो. शंभू करा. इकडे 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 भाऊ, इकडे इकडे बघा, इकडे हात वर करा हात.
काय कोण पितंय पाणी?
हत्तीला पाणी हवंय. अगो बाई, प्यायला का तो? हा त्याला तहान लागली होती का? हो हो.
हत्ती पाणी पितो असं म्हणायचं. कसं? हत्ती पाणी पितो.
अगं बाई, शिला चालला हत्ती म्हणे.
जा जा जा.
हत्ती चाललाय पण शिला नाही तर काय बा.
हत्ती शिला गेला का? बस बस आजी आपल्या हत्तीला, आजी आपल्या हत्तीला बाहेर काढ.
झाले का?
झाली कशी?
पाणी पाणी टाकून आला, हत्तीची शी झाली म्हणे.
हत्तीने शी केली का? शी केली हत्तीने?
हत्तीने केले का रे शी?
शी केली का? कशू केली? शी केली का हत्तीने?
मग कोणी कोणी धुवून दिली त्याची शी?
शी कोण देऊन दिली?
अगो बाई, स्वतःची धुता येईना, हत्तीची धुवून दिली म्हणे.
ओ बाई समुद्र.
पुसलं त्याने टावेलने.
पुस नीट पुस, नीट पुस.
नीट पुस, नीट पुस.
पाणी कोणी सांडलं? पुस ते.
हातात धुवायचं, पुसा.
हाती पुस.
तो ओला झाला, त्याला थंडी वाजते मग.
जमीन पुस, जमीन. जमिनीवर पाणी कोणी सांडलं? आणि ती बेबी आबू ओली झाली, तिलाही पुसून काढ.
हो आता हो. आता बे आता बेबी आला, पुस.
बेबी आबू. हं. बर, पुसून काढ ही जमीन पुस. मग कोण पुसेल? जो सांडेल तोच पुसतो. कोणी सांडलं?
पाणी कोणी सांडलं?
कोणी सांडलं पाणी? हा, पुस लवकर.
पुसा.
बेबी आबूने सांडलं का? बेबी आबूने सांडलं का शंभूने सांडलं?
मोरीत ठेवून दे, मोरीत मोरीत टाकून दे, मोरीत टाकून दे.
जा, मोरी टाक धुवायला तो टावेल आता.
दोन टाकू आपण उद्या.
जा टाक.
हम्म.
हो गाईज, कार्यक्रम झाला, मेहंदीचा कार्यक्रम होता. छान फोटो काढले, डान्स वगैरे करून घेतले. आम्ही सगळेजण सगळ्याच ठिकाणी मजा करतो. तर आणि आता भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye.